नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठापासून मस्त अशी धिरडे. तर धिरडे बनवण्यासाठी असं आपण गिर चक्कीतून दळून आणलं आहे पीठ. धिरडे करण्यासाठी कोणतेही तांदूळ घेतलेले चालतात, पण माझ्याकडे इंद्रायणी तांदूळ होते त्याच्यामुळे मी तेच घेतले. थोडेसे ओल्या कपड्याने पुसून घेतले, वाळवून घेतले आणि मग किर चक्कीवरनं दळून आणले. त्यामध्ये आता मी हे पीठ घेतलं आहे, त्यात मी मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून असं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता साधा पाऊण वाटी हे पीठ होतं तर आम्हाला सा आपल्याला साधारण लागत लागत पाणी घालायचं आहे. असं बघा, थोडं थोडं करून आपण पाणी घालून हे पीठ भिजवून घेणार आहोत. ही धिरडी खूप छान लागतात आणि कधीतरी चेंज म्हणून खायला किंवा नाश्त्याला पण हे आम्ही धिरडे बनवत असतो कधीकधी. म्हणजे जसं आपण बेसनाचा चिला बनवतो किंवा हे बनवतो त्याप्रमाणे ही तांदळाची धिरडी हलकी फुलकी आणि छान अशी असतात. तुम्ही एखाद्याला पचायला काही जड खायचं नसेल किंवा पोळी चालत नसेल तर तेव्हा तुम्ही धिरडे तांदळाचे किंवा भाकरी असं काही पण देऊ शकता. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून मी असं मस्त असं बारीक करून घेतलं आहे. सगळं असं भिजून घेतलं आहे, पण थोड्याशा गठुळ्या दिसत आहेत तर ते मी आता हाताने बारीक करून घेते. हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी बघा अशी आपल्याला आत्तापर्यंत झाली आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, जसं सरसरीत बॅटर जे असतं ते, पण डोस्यापेक्षा आपल्याला थोडंसं जास्त असं घट्ट लागणार आहे. आता या मी याला साधारण दहा मिनटं भिजवून ठेवते झाकण ठेवून, त्यामुळे थोडंसं आपलं तांदळाचे पार्टिकल थोडे फुगून येतील. हे बघा, थोडंसं घट्ट झालं आहे, जास्त फरक नाही पडला आहे. हे बघा, थोडंसं अजून पाणी टाकून दोन तीन चमचे अजून थोडंसं सरसरीत करून घेऊ. हे बघा, अजून सरसरीत बनवून घेतलं. आता छान हलवून घ्यायचं. हे बघा, असं सरसरीत बॅटर बनवून घेतलं. आता आपण तव्यावर लावून घेऊ. त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. किंवा आम्ही जेव्हा लहान होतो किंवा काही दिवसा काही वर्षांपूर्वी जेव्हा सिलिकॉन ब्रश अवेलेबल नव्हते तव्याला तेल लावण्यासाठी, तेव्हा माझी आई किंवा आजी असा कांदा चिरून घ्यायची, त्याला काहीतरी चमचा वगैरे लावायची. हे बघा असा. आणि मग ह्या कांद्याने हा कांदा तेलात बुडवायचा. कसा वापरायची मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असा तेलात बुडवायचा, असा तेलात बुडवायचा आणि ह्या कांद्या याच्याने तेलात बुडून तव्याला असं सगळ्या बाजूने तेल लावायचं. म्हणजे या हा पण एक प्रकारचं ब्रशचं काम करायचा. काही ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या पण स्मर स्म विस्मरणात चालल्या आहेत, त्या पण आपण नवीन पद्धतीने जर बघितल्या तर खूप छान वाटतं त्या पण, आणि खूप खरंच चांगलं आहे, हेल्दी आहे, ऑर्गॅनिक आहे. तर सिलिकॉनचा ब्रश वापरतो, पण मला एवढा पटत नाही, त्यामुळे मी बऱ्याच वेळा हे वापरते.
हे बघा, असं धिरडं सगळ्या बाजूने टाकून घ्यायचं. आपण डोशासारखं गोल गोल फिरवणार नाही, आपण फक्त सगळा भाग असा भरून घेणार. आता एक बाजू आपण खाली तेल लावलं होतं, आता आपण वरच्या बाजूला तेल टाकून देऊ. हे बघा, असं कोरडं होईपर्यंत धिरडं भाजून घ्यायची एक बाजू. मग आता आपण दुसरी बाजू भाजून घेणार. हे बघा, मी फक्त मोकळं करून घेतलं, अजून थोडं भाजू देऊ. हे बघा, एक बाजू छान अशी ब्राऊन होईपर्यंत भाजली आहे. आता आपण दुसरी बाजू भाजून घेऊ. हे बघा, दुसरी बाजू पण छान भाजली आहे. माझे इंद्रायणी तांदूळ होते, तुम्ही दुसरे एक हजार आठ किंवा जे चिकट होणार नाही असे तांदूळ वापरा, कारण याच्याने थोडासा जास्त चिकटपणा येतो. तर तो दुसरे म्हणजे जे चिकट होणार नाही असे तांदूळ वापरले तर खूप छान होतील तुमचे. माझे पण छानच झाले, फक्त थोडी भीती वाटते चिकट होतील की काय, तुटतील की काय, त्यामुळे. तर हे बघा, खूप सुंदर आपले धिरडे बनले आहे. काढून घेऊ. हे बघा, काढून घेतले. हे तुम्ही चटणीसोबत किंवा दुधासोबत लहान मुलांनासुद्धा खूप हेल्दी असतात खायला आणि पोटभरीचं एक ऑप्शन पण होऊ शकतं नाश्त्याचं किंवा जेवणाचं पण. मी चटणीसोबत सर्व केले आहे. तुम्ही पण या पद्धतीने तांदळाच्या पिठाची धिरडी बनवून बघा आणि कशी झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक् नक्कीच सांगा. आणि अजून पण माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.